हस्तिनापुरात नव्हता अर्जुन देव, इंद्रप्रस्थ मध्ये होते. इकडे सोयरीक ठरल्या गेली बळीराम दादानं सुभद्रा दुर्योधनाला देण्याचं ठरवलं. पत्रिका सर्व छापलेल्या होत्या आणि बळीराम दादानं पत्रिका घेतली, कृष्ण परमात्म्याकडे आणून दिली. सुख सांगतात राजा परीक्षिता. कृष्ण परमात्म्यानं पाहिलेली आहे पत्रिका, पाहिलेली. कृष्ण परमात्म्याच्या मनात नव्हतं की माझी बहीण सुभद्रा दुर्योधनाला द्यावी म्हणून, कारण भगवंत आहे महाराज, कळू येती अंतर. हा, देवाला, कृष्ण परमात्म्याला माहित होतं की यांचं आयुष्य किती आहे म्हणून, आणि माझी बहिणीला दुःख होईल म्हणजे सुभद्रेला. लय गोड चिंतन आहे महाराज. अरे भाव पाहिजे अंतःकरणामध्ये महाराज. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाच्या बोटाले उद्धवजी आणि भगवान श्रीकृष्ण बोलू लागले होते, उद्धवा आणि भगवान श्रीकृष्ण, उद्धवा म्हणतात, देवा ही पण तुमची भाव लय हो देवा, द्रौपदीचा लय भाव आहे देवा तुमच्यावर, आणि सुभद्रा ही तुमची सख्खी बहीण आहे, तिची भाव भक्ती तुमच्यावर आहे देवा. पण भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, उद्धवा तुला परिस्थिती पाहायची का गड्या, चल. आपल्या बोटाले लागून घेतलं आणि सुभद्रेकडे गेले. सुभद्रा नुसतं पाहू लागली, वस्त्र पाहू लागली. वस्त्र बोटाच्या, देवाच्या बोटाला बांधण्याकरता देवाच्या बोटातून रक्त टप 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 खाली पडत होतं. वस्त्र सापडलं नाही. शेवटी भगवान श्रीकृष्ण परमात्मा उद्धवला म्हणतात, उद्धवा अरे नाही रे, चाल चाल चाल.